नवाथे चौक में मनपा मल्टीप्लेक्स न बनाए और उसके स्थान पर मार्केट बनाए और सामान्य नागरिकों के लिए वे दुकानें उपलब्ध हो, इस मांग के संदर्भ में ज्ञानेश्वर धाने पाटिल तथा मुन्ना राठौड़ के नेतृत्व में एक पत्रकार परिषद का आयोजन दिनांक 31 दिसंबर को किया गया, जिसमें भाजपा छोड़कर अनेक पार्टी के नेताओं ने शिरकत की। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
सर्व पत्रकार बंधू, उपस्थित माझे सर्व सहकारी, सर्वांना मी नवीन वर्षाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. ज्या विषयासाठी आपणासोबत ही बैठक घेतलेली आहे, आपणाला बोलावलेलं आहे, त्याचं निवेदन आपण सगळ्यांना दिलेलं आहे. त्याच्यामध्ये तो विषय दिला आहे. त्या विषयाच्या संदर्भात 2 दिवसापूर्वी महानगरपालिका आयुक्तांना अशा पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे. शहरामध्ये एक महागाईची मल्टिप्लेक्स व्यवस्था मोठ्या प्रमाणावरती शहरात येत आहे. ज्या ठिकाणी असलेल्या सिनेमा थिएटरमध्ये खूप महाग तिकीट असते आणि या ठिकाणी मिळणारा मालसुद्धा हा खूप महाग असतो. याचा परिणाम सर्वसाधारण लोक रस्त्यावर बसून आणि छोटे मोठे दुकानं लावून व्यवसाय करणारे जे लोक आहेत त्यांच्या व्यवसायावरती विपरीत परिणाम होतो. त्यांचे व्यवसाय चालत नाही म्हणून सर्वसामान्य माणसाला जगणं कठीण झालेलं आहे. सगळीकडून एका बाजूला महागाई मोठ्या प्रमाणावरती वाढत असताना शासन सुद्धा एक महागाईची संस्कृती उभी करत आहे. म्हणून महानगरपालिकेनं तरी सर्वसामान्य आणि गरीब माणसाचा विचार करून नवाथेच्या त्या जागेवरती मल्टिप्लेक्सच्या ऐवजी एक बाजारपेठ निर्माण करावी, जेणेकरून म्हणजे तिथे काय आहे, एका मोठ्या व्यापाऱ्यालाच फक्त म्हणजे व्यवसाय मिळतो आणि बाकी सगळे नोकर असतात. पण इथे प्रत्येकाला आपल्या दुकानाला गाडे घेऊन, दुकानाच्या इथे गाडे घेऊन त्या ठिकाणी स्वतःचे व्यवसाय, भाजीपाल्यापासून छोटे मोठे व्यवसाय, सगळ्यांना लहान मुलांसाठी पुस्तकं वगैरे अशा सगळ्या पद्धतीचा तिथं ते उपलब्धता पण झाली पाहिजे आणि सर्वसामान्याला स्वस्तामध्ये माल त्या ठिकाणी मिळाला पाहिजे आणि अनेक लोकांना त्या ठिकाणी स्वतःचा व्यवसाय करता आला पाहिजे, या दृष्टिकोनातून ही मागणी केलेली आहे.